नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात जेव्हा संकट चहुबाजूंनी घेरतात, जेव्हा मन अस्वस्थ असतं आणि जेव्हा वाटतं की आता काहीच उरलं नाही, तेव्हा एक मंत्र आपल्याला आधार देतो, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. हा मंत्र फक्त शब्द नसून ती स्वामींची शक्ती आहे. आज आपण या तारक मंत्राचे 5 अद्भुत फायदे पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण स्वामींचे हे शब्द तुमचे जीवन बदलू शकतात. फायदा 1, मनातील भीती नष्ट होते. तारक मंत्राची सुरुवातच निःशंक होई रे मना, निर्भय होई रे मना या शब्दांनी होते. जर तुम्हाला रात्री भीती वाटत असेल, भविष्याची चिंता असेल किंवा सतत नकारात्मक विचार येत असतील, तर हा मंत्र तुमच्या मनाला वज्रासारखे मजबूत करतो. हा मंत्र ऐकल्याने मनातील सर्व भीती पळून जाते. फायदा 2, अशक्य गोष्टी शक्य होतात. स्वामींनी आपल्याला शब्द दिला आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जेव्हा तुमची कामे अडकतात, कोर्टकचेरीचे विषय असतील किंवा व्यवसायात नुकसान होत असेल, तेव्हा तारक मंत्राचा आधार घेतल्यास स्वामी स्वतः त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात. फायदा 3, सकारात्मक ऊर्जेचा संचार. ज्या घरामध्ये रोज तारक मंत्र लावला जातो किंवा म्हटला जातो, तिथली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील भांडणे कमी होतात आणि घरात प्रसन्नता जाणवू लागते. जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्यांना हा मंत्र ऐकवल्यास त्यांच्यात लवकर सुधारणा होते. फायदा 4, आत्मबळ वाढते. आजच्या धावपळीच्या काळात अनेकदा आपण खचून जातो. तारक मंत्रातील कलेजा तुझा तू मला देई हस्त हा भाग आपल्याला सांगतो की स्वामींनी आपला हात धरलेला आहे. यामुळे संकटाशी लढण्याचे बळ मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. फायदा 5, मानसिक शांती आणि एकाग्रता. विद्यार्थ्यांसाठी किंवा नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा मंत्र खूप प्रभावी आहे. रोज 5 मिनिटे डोळे मिटून हा मंत्र ऐकल्याने एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन वाढते आणि मन विचलित होत नाही. भक्तांनो, स्वामी कधीच कुणाला अंतर देत नाही. फक्त तुमच्या मनात श्रद्धा आणि सबुरी हवी. तुम्हाला स्वामींचा आलेला कोणताही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.